नमस्कार, केडीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झणझणीत मिसळची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपल्याला मटकी उकडून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे. जरा जास्तच पाणी टाकलं आहे, कारण हा जो स्टॉक मिळणार आहे मटकीचा तोच आपल्याला नंतर मिसळच्या रस्स्यासाठी ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे. त्यामुळे मी जास्त पाणी घातलं इथे आणि त्यात हळद आणि मीठ टाकून आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर इथे आता मी पाण्यामध्ये हळद, मीठ आणि मटकी टाकली. कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि पांढरे तीळ. आता वाटण भाजून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला मी कढईत थोडंसं तेल गरम करून घेतलं आणि त्यात कांदा घातला. तो छान लाल गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला कुठली मिसळ आवडते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुणे, कोल्हापूर, मुंबई. कोल्हापूरला गेला तर तिथे पुण्या मुंबईसारखी पावासोबत मिसळ सर्व न करता ब्रेडसोबत केली जाते, पण चव मात्र भन्नाट लागते. चला, तोपर्यंत इथे माझा कांदा छानपैकी भाजून झालेला आहे. आता मी खोबरं भाजून घेतेय कढईमध्ये. खोबरं पण छान अगदी लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आणि खोबरं थोडंसं लाल झाल्यावर त्यातच आपण आलं, लसूण आणि मिरची हे सुद्धा भाजून घेणार आहोत. आणि अगदी सगळ्यात शेवटी तीळ फार पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी सगळ्यात शेवटी त्याच्यात तीळ घालून आपण ते भाजून घेणार आहोत. आणि सगळं भाजून झाल्यानंतर थोडं थंड करायला मी एका ताटात हे सगळं काढून घेणार आहे. आणि त्याचसोबत एक्स्ट्रा काय आपण वाटणार आहोत हेही तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. थंड करायला मी ताटात काढून घेते. त्याचबरोबर आपल्याला इथे एक्स्ट्रा वाटणासाठी लागणार आहे थोडासा टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता असा वाटणात वाटला तर तो खाल्ला जातो, फोडणीला दिला तर डेफिनेटली तो बाजूला काढला जातो. त्यामुळे आता मी वाटण करून घेते. तोपर्यंत माझा कुकर थंड झालेला आहे आणि मटकीही छान उकडली गेली. त्याचा स्टॉकही भरपूर आपल्याला मिळालेला आहे, जो मिसळच्या रश्श्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. चला तर आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर मी पातेलं ठेवलंय, त्यात तेल घातलंय, थोडंसं तापून देतेय मी. त्यामध्ये घालायचं आहे फोडणीसाठी एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. आणि आता आपण घालणार आहोत जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालूया आणि छान परतून घेऊया. वाटण तुम्ही बघाल घट्टसर दिसतंय तुम्हाला. मी फार पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. थोडंसं सगळं साहित्य कोमट असताना जर तुम्ही मिक्सरवर वाटलं तर ते छानपैकी बारीक वाटलं जातं. फार पाणी घालायची गरज लागत नाही. फार पाणी घालून कधी आपण वाटलं तर ते अगदी चटणीसारखं होऊन जातं. तसं न करता थोडंसं घट्टसर वाटण ठेवा, त्याची टेस्टही छान राहते.
ह्याला छान तेल सुटलं की याच्यात आपण मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला मी घालते हळद, अर्थातच मिसळ आहे तर्री लागणार त्यासाठी आपण घालणार आहोत कश्मीरी लाल मिरची. घरचं काळं तिखट आहे जे फारच झणझणीत आहे, ज्यानेच मिसळला टेस्टी येणार आहे. धणे पावडर आहे, जिरे पावडर आहे आणि थोडासा गरम मसाला. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. घरात लहान मुलं असतील, आजी आजोबा असतील, ते कमी तिखट खात असतील तर त्या हिशोबाने जसं तुम्हाला घरचे सगळे खात असतील तसंच तिखट घाला. फक्त छान तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे आणि वाटण परतलं गेलं की त्यात आपण जी मटकी उकळून घेतली होती त्याच्या स्टॉक सकट ती सगळी आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे. आता ही फार जास्त घट्ट दिसतीये, मिसळ आपण पावासोबत खातो त्यामुळे अर्थातच ती पातळ असते. इथे मी चवीनुसार मीठ घातलंय. तर मिसळची कन्सिस्टन्सी बरोबर करून घेण्यासाठी पाणी मी गरम करून घेतलंय आणि नंतरच ते घातलंय. गार पाणी इथे मी बिलकुल घातलेलं नाहीये, त्यामुळे तरी तुम्ही बघू शकता फार छान आली आहे मिसळला. ही 3 माणसांसाठी केलेली मी मिसळ आहे. तुमच्या अंदाजे घरात किती लोक आहेत त्यानुसार तुम्हाला किती क्वांटिटी लागेल. ही साधारण एक मोठी वाटी मटकी मी घेतली होती जी 3 लोकांसाठी पुरेशी होते. इथे छान माझ्या मिसळला उकळी आलेली आहे. गॅस मी बंद केलाय आणि इथे तुम्ही बघू शकता छानपैकी माझी मिसळ रेडी आहे. फार छान तर्री आलेली आहे तिला. चला आता सर्व करून घेऊया. त्यासाठी मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये थोडीशी अर्थातच बटाट्याची भाजी घातली आहे, त्यात थोडीशी मटकी घालणार आहे आणि नंतर त्याच्यावर आपण घालणार आहोत मटकी मिसळचा रस्सा किंवा कट, जे काही तुम्ही म्हणत असाल. अगदी छान तर्रीदार अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी गरम गरम वाफाळता रस्सा आहे. माझ्या कॅमेरा स्क्रीनवर पण तो दिसतोय तुम्हाला. भरपूर असा मटकीचा मिसळचा जो कट आहे तो मी त्याच्यावर घालून घेतलाय. विदाऊट फरसाण अर्थातच मिसळ होऊ शकत नाही, त्यामुळे त्याच्यात आता सगळ्यात आधी जाणार आहे फरसाण. फरसाण घालून घेतलाय मी. फरसाणवर अर्थातच त्यानंतर घालणार आहोत कांदा, कोथिंबीर आणि आता आपण करून घेऊया प्लेट आपली रेडी. तर प्लेटमध्ये मी सगळ्यात आधी घेतली आहे मिसळ, त्याबरोबर आहे पाव, कोणाला एक्स्ट्रा लागणार असेल तर आहे कांदा, कोथिंबीर आणि अर्थातच लिंबू. आणि अशा प्रकारे आपली मिसळ रेडी आहे. चला आता फार वाट न बघता मी ही खाऊन घेणार आहे, कारण थंड झाली तर तिची अर्थातच मजा येणार नाही. मी करून दाखवली, तुम्ही नक्की करून बघा कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.